जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 14 गुणत्रय विभाग योग संक्षिप्त स्वरूपात मराठी अनुवाद पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, हे अर्जुना, आतापर्यंत मी तुला खूप काही सांगूनही तुझी अनुभूतीची कूस अजूनही भरलेली दिसत नाही. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण पुन्हा अर्जुनास सांगू लागले, हे अर्जुना, ज्ञान हे आपले स्वरूपच आहे, परंतु विषयासक्तीमुळे आपल्याला त्याचा विसर पडला आहे. ज्याप्रमाणे पाण्याने भरलेली विहीर, परंतु त्यावर शेवाळ आलेले असते आणि सहजच एखाद्याने पाहिले असता, अरे ही विहीर तर शेवाळाने भरलेली आहे, परंतु ते शेवाळ बाजूला सारले असता त्याखाली शुद्ध आणि गोड पाणी पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे आपल्यामधील अज्ञान दूर केले असता आपणास आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते. आयाम आत्मा ब्रह्म, मी ब्रह्म आहे याची जाणीव होते. अशा प्रकारचे ज्ञान झालेली व्यक्ती देहात असूनही गुणातीत समजावी. अर्जुन म्हणतो, हे देवा, गुणातीत व्यक्तीची लक्षणे मला सांगावीत. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या व्यक्तीने आपले अज्ञान दूर करून जी व्यक्ती विषयासक्तीतून निवृत्त होते त्या व्यक्तीने आपण केलेली कर्म ते आपण केलीच नाही या जाणीवेत तो वावरत असतो, त्यासच गुणातीत असे समजावे. थोडक्यात काय, तर गुणातीत व्यक्तीमध्ये मी, माझे असा भाव उरलेला नसतो आणि त्यामुळे सुखदुःख, निंदास्तुती, मान अपमान या गोष्टींचा त्यावर काहीही फरक पडत नाही आणि म्हणूनच अशी व्यक्ती गुणातीत समजावी. थोडक्यात काय, तर विषयासक्तीतून निवृत्त होऊन शुद्ध अंतःकरणाने जो माझी भक्ती करेल त्याला आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होईल आणि आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त झाले की त्या व्यक्तीला समाधान प्राप्त होईल आणि हे समाधान म्हणजेच मोक्षप्राप्ती. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.